मान देऊन सर्व पत्रकार बंधू इथे आलात त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. सर्वात महत्त्वाची गोष्ट आज जर आम्ही डिक्लेअर करतो आहे, म्हणजे माझी ओळख विशाल कामत वगैरे माहिती आहे, कामत कुटुंबाच्या गोष्टी तुम्हाला पण माहिती आहेत काही, ज्या म्हणजे आमच्याकडून समाजासाठी काही गोष्टी करतो किंवा पूर्वीपासूनच्या आहेत. उदाहरणार्थ एक 150 वर्षापेक्षा जास्त असं आमचं कामत समाधीचं एक दत्त मंदिर आहे. त्याच्यासमोरच आमच्या पणजोबाने, खापर पणजोबाने जिवंत समाधी घेतलेली आहे. त्यानंतर त्या जिवंत समाधीच्या उडीने भालचंद्र महाराज कणकवलीत आले. कणकवलीत ज्या रात्री ते आले त्यावेळी आमच्या पणजोबांच्या स्वप्नात येऊन त्या समाधीने आमच्या सांगितलं की असे असे एक सत्पुरुष आलेले आहेत, तर त्यांची व्यवस्था करा. मग त्यानंतर आज पणजोबांनी आमच्या जेव्हा मंदिरात जाऊन सकाळी बघितलं कामत समाधीजवळ, त्यावेळी भालचंद्र महाराज तिथे बसलेले होते. मग त्यासाठी त्यांनी त्यांना एक बाजूला झोपडी काढून दिली त्यामध्ये राहण्यासाठी त्यांना, आणि तिथे व्यवस्था केली बाबांची. त्याच्यानंतर आमच्या घरातनं त्यांना जेवण वगैरे सुद्धा जायचं. आणि त्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या म्हणजे बाबांची महती सगळ्या कणकवलीला समजली, जिल्हाभर झाली, आता राज्यभर आहे वगैरे वगैरे. म्हणजे त्या गोष्टीतसुद्धा आपला थोडाफार कामत कुटुंबांचा वाटा आहे. त्यानंतर माझ्या पद्धतीने मी आज जे समाजकार्य करतो त्याच्यात साईबाबांच्या पादुकासुद्धा आपण कणकवलीत आपण जिल्ह्यावासियांसाठी उपलब्ध करून दिलेल्या, त्या 100 वर्षात पहिल्यांदा पादुका बाहेर पडलेल्या आणि तो कार्यक्रम पण आपण चांगल्या रीतीने कणकवलीमध्ये पार पाडला. त्यानंतर साईंची चावडी म्हणून आपण एक प्रकल्प केला होता की जेणेकरून आपल्या घरात समजा साड्या असतात, साड्या म्हणजे कपडे काही असे असतात की आपण 4 दिवस वापरतो, 4 वेळा 5 वेळा वापरतो आणि त्या तशाच पडून असतात. मग ती एक संकल्पना आणली की गरिबांसाठी आपण ते उपलब्ध करून एक दालन द्यायचं आणि त्यामध्ये साईंच्या चावडीमध्ये आपण तो एक प्रोग्राम आपण केला होता 2017मध्येच आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद चांगला मिळाला. बरीच लोकं चांगली चांगली येऊन तिकडनं ते कपडे घेऊन गेले वगैरे. लहान लहान मुलांना पण कपडे, बूट, बऱ्याच प्रकारचे वस्तू तिथे येत होते आणि आपण ते देत होतो. त्यानंतर गेली पहिली 14 वर्ष आपण ठाणे ते शिर्डी अशी पदयात्रा केली. त्यानंतर गेली 8 वर्ष आपण कणकवलीवरून पायी जातोय आणि ते नुसती पदयात्रा असं नाही की जेणेकरून आपण जातानासुद्धा काय समाजकार्य करू शकतो. मग त्यासाठी ऊसतोड कामगारांची मुलं असतात छोटी छोटी, ती थंडीचे दिवस असल्यामुळे तिथे कुडकुडत थंडीत कुडकुडत मुलं असतात. मग त्यांना 100-150 मुलांना आपण आमच्याकडून स्वेटर्सचं वाटप करतो. या आहेत. त्याच्यानंतर मतिमंद शाळेतील मुलांसोबत आपण दिवाळी साजरी करणे किंवा कातकरी कुटुंबांसोबत दिवाळीचा फराळ वाटप करून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करणे. त्यानंतर कोरोना काळात म्हणजे अशा बऱ्याच कुटुंबांबद्दल समजल्यानंतर स्वतःहून जाऊन एक एक महिना पुरेल एवढं अन्नधान्य आपण त्यांना दिलं आहे. थर्मल गनचा जो विषय आहे तर शासनाकडून थर्मल गन सुरुवातीला कोणालाच मिळाल्या नव्हत्या, त्या मी उपलब्ध करून दिल्या. पोलीस स्टेशन असेल, त्याच्यानंतर DYSP office, तहसील ऑफिस, तुमच्या प्रांत ऑफिस, प्लस नगरपंचायतलासुद्धा आपण त्या थर्मल गनचा पुरवठा करून दिला. हॉटेल्स वगैरे त्यावेळी बंद असल्यामुळे पोलीस स्टेशनवरून जे पोलीस निघायचे ड्युटीवरती तर त्यांना पाण्याचेसुद्धा प्रॉब्लेम येत होते, म्हणून पाण्याचे बॉक्सेससुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून दिले होते. हे मी तुम्हाला थोडक्यात का सांगतो की लहानपणापासून थोडी आवड आहे आणि त्याची आम्ही कधी पेपर डिक्लेअर किंवा अशा काही गोष्टी केल्या नाहीत. कसं असतं, एखादा माणूस स्वतः काम करतो त्याला एक लिमिट पडतं आणि आता ते लिमिट आम्हाला तोडायचं आहे, म्हणजे त्या लिमिटमध्ये आम्हाला हे कार्य करायचं नाही. म्हणून आम्ही आता एक असा निर्णय घेतला आहे की श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट ही पूर्ण sindhudurg जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचं काम करणारी म्हणून आम्ही एक ट्रस्ट स्थापन करतो आहे आणि त्याची काही प्रमुख उद्दिष्ट आहेत ती पण तुम्हाला मी आता सांगतो आहे. आणि ती कार्डियक ॲम्ब्युलन्स आपण पहिली कणकवलीसाठी उपलब्ध करून देऊ, मग नंतर आपण उर्वरित तालुक्यांमध्ये सुद्धा आपण ती देणार आहोत. त्यानंतर डायलिसिस सेंटरचा विषय काय आहे, आता बरेच ठिकाणी बरेच पेशंट असे आहेत की आर्थिक परिस्थिती नाही पण त्यांना आठवड्यातनं दोनदा तीनदा डायलिसिस करावं लागतं. मग त्यांच्यासाठी आपण कमी खर्चात किंवा फ्री ऑफ चार्ज ते कसं करून देऊ शकतो ह्याची पण एक आपली चाचपणी चालू आहे आणि ती बऱ्यापैकी पुढे आहोत आम्ही. त्यानंतरचं आहे वैद्यकीय सुविधा. आता बऱ्याच माणसांना कसं असतं, शासनाच्या वगैरे स्कीम्स आहेत पण काही मोठ्या मोठ्या ऑपरेशन्स जे आहेत ना, म्हणजे किडनीचे आजार म्हणा काय म्हणा, मग त्यासाठी 10-10, 15-15 लाख रुपये खर्च असतो. मग अशा माणसांपर्यंत, अशा व्यक्तींपर्यंत आपण कसं पोचायचं, त्यांना तात्काळ इथे मदत कशी द्यायची, म्हणजे जेणेकरून आता ते मुंबई पुण्यासारख्या ट्रस्टमध्ये जाऊन त्या गोष्टी म्हणजे वणवण करतात, मग त्यापेक्षा आपण जर ट्रस्ट केली तर बऱ्याच ट्रस्ट आपण संलग्न येऊ शकतो आणि त्यांनासुद्धा त्या मदतीला त्यांचासुद्धा हातभार घेऊ शकतो. शैक्षणिक मदतमध्ये त्याच्यातसुद्धा असं आहे की गरीब मुलं आहेत पण हुशार आहेत, पण ते पुढे जाऊ शकत नाही आर्थिक परिस्थितीमुळे. मग त्यांनासुद्धा मार्गदर्शन करून ती जी मुलं आहेत त्यांना पूर्ण दत्तक घेऊन ती जिथपर्यंत शिकतील तिथपर्यंत त्यांना शिकवायचं, हा एक मोठा उद्देश आहे त्याच्यातून. त्याच्यानंतर UPSC MPSCची जी माहिती मुलांपर्यंत द्यायची, त्यांची लेक्चर्स ठेवायची. आता काही विश्वास नांगरे पाटील साहेबांसारखे जे व्यक्तिमत्व आहेत त्यांचे इथे लेक्चर्स ठेवून मुलांमध्ये एक हे तयार करायचं की मोटिवेशन तयार करायचं की जेणेकरून त्यांनासुद्धा वाटलं पाहिजे की बाबा sindhudurg जिल्ह्यात आपल्याला कोणतरी कलेक्टर, IPS अधिकारी असे झालेच पाहिजेत काय, त्यासाठी आमचा खूप प्रयत्न राहील.
मोटिवेशन.
त्यानंतर रोजगार मेळावे. आता काय होतं, बरीच मुलं शिकलेली आहेत पण त्यांना रोजगार नाही आहे. मग जेणेकरून आमची मोठी हे आहे की रोजगार निर्मिती पण करायची आणि मेळावे पण घ्यायचे की जेणेकरून बाहेरचे सुद्धा ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांनासुद्धा गरज असते कामगारांची, ते इथे उपलब्ध करून त्यांच्यासाठी आपण हे तयार करायचं, व्यासपीठ तयार करायचं.
त्याच्यानंतरचं आहे सामूहिक विवाह सोहळे. जी गरीब कुटुंबातील जी मुलं आहेत, आताचे वाढीव जे आता खर्च आहेत ते न परवडण्याजोगे आहेत, मग ते आपण त्यांना फ्री ऑफ चार्ज एकाच वेळी मॅक्झिमम किती लग्न लावून आपण त्यांचा आर्थिक भार कसा उचलू शकतो आणि त्यांनासुद्धा आनंद कसा मिळू शकेल ह्यासाठी आपण एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यात एक शहर सुशोभीकरण, शहरे जी आहेत ती सुशोभीकरण, आता आपण 8 तालुके आहेत त्याचं रोल मॉडेल म्हणून आपण कणकवलीतनं सुरुवात करायची इच्छा आहे की कणकवलीतली प्रत्येक गल्ली बोळ सुशोभित कसा करायचा, मग प्रशासनाला हाताशी धरून आणि आपणही त्याच्यात आर्थिक मदत घेऊन ती सुशोभित करायची, जेणेकरून ते बघून इतर जिल्ह्यातसुद्धा असं झालं पाहिजे, अशी आपण शहरं बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आरोग्य शिबिरं, काही वस्त्या वाड्या वस्त्या अशा आहेत की लोकांना अजून आरोग्याबद्दल माहितीच नाही, त्यांना म्हणजे डायबिटीज समजत नाही किंवा BP समजत नाही, मग अशा ठिकाणी जाऊन कॅम्प लावून त्यांची आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर जर काही उपचार करण्याची आवश्यकता असेल तर तीसुद्धा आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून करायची आहे. त्याच्यानंतर आपत्कालीन परिस्थितीत आग म्हणा, पूर म्हणा, आगीत घरं जळाली किंवा दुकानं जळाली किंवा पूरस परिस्थिती आली, मग ह्या ठिकाणी पहिले आम्ही तिथे पाहिजेत मदतीसाठी, त्यासाठी सुद्धा आम्ही अग्रेसर आहोत, म्हणजे ते काम करण्याला. आता आपण बघताय, तुम्ही पत्रकार आहात, प्रत्येक पेपरमध्ये 1 किंवा 2 बातम्या असतात. 20 वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली, 22 वर्षाच्या मुलाने आत्महत्या केली, जे हे जे प्रमाण आहे मग ह्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. मग त्यासाठी शाळा कॉलेजेसमध्ये आपण चांगले मानसोपचार तज्ज्ञ घेऊन त्याची एक जनजागृती करणार की मुलांना ते समजावून सांगणार की आत्महत्या हा पर्याय नसून तुम्ही जीवन जगा, परीक्षा आहेत त्या परीक्षा देत जगा. ह्याच्यासाठी आपण मानसोपचार तज्ज्ञांचं सुद्धा आपण तिथे मदत घेणार आहोत आणि ते कॅम्प आपण प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये लावणार आहोत. त्याच्यानंतर अन्नछत्राची एक आमची आयडिया अशी आहे की गरिबांना ज्या ठिकाणी खायला मिळत नाही अशा माणसांसाठी 5 रुपये किंवा 10 रुपये फुकट का नाही, तर गरीबसुद्धा स्वाभिमानी असतो, त्याला असं वाटतं नाही की अरे समोरच्याने भीक दिली की आपल्याला, असं वाटतं नाही. मग तेव्हा जर तो 5 रुपये तिथे ठेवणार त्यावेळी त्याला वाटणार की बाबा हां नाही मी माझ्या पैशाने जेवलो आहे, असं एक आमचं ध्येय आहे, ते पण आहे. आणि परत कसं आहे माहिती आहे, एक कार्य करताना आपल्या 8-10 माणसात हे कार्य होऊ शकत नाही. जर आपण मोठं ध्येय घेऊन आपण बाहेर पडतोय आज, तर सगळ्यांची मदत, तुमची मदत लागणार आहे. आपण चांगले डॉक्टर्स, वकील, त्याच्यानंतर सामाजिक कार्याची प्रत्येकाला आवड असते पण ते पोचू शकत नाहीत. आता समजा एखादा पेशंट आहे, त्याला पैसे पुरवायचे आहेत पण तो माणूस तिथपर्यंत जाऊ शकत नाही, मग त्याला कोणतरी मध्ये पर्याय लागतो, मग तो पर्याय म्हणून आम्ही तयार होतोय.
आणि आमच्यावर लोकांचा विश्वास आहे, कारण साईबाबांच्या पादुका ज्यावेळी 2017मध्ये मी कणकवलीत आणल्या होत्या त्यावेळी हे पण सगळे होते माझ्याबरोबर. त्यावेळी आमच्याकडे अक्षरशः काही पैसे जमलेले नव्हते आणि बिंदास सांगितलं आम्ही खर्च करणार, गोळा झाले. आणि त्यानंतर आम्ही साई संस्थांना शब्द दिलेला की आम्ही जे पैसे गोळा करू त्याचा ऑडिट रिपोर्ट, टेम्पररी रजिस्ट्रेशन आपण केलं त्याचा ऑडिट रिपोर्ट करणार आणि उरलेली जी काही रक्कम असेल ती आम्ही साईबाबा संस्थांना देणार. आणि 2019मध्ये आम्ही 2,14,000चा चेक नेऊन साईबाबा संस्थांचे अध्यक्ष हावरे साहेब यांच्या हाती सुपूर्द केला. त्यावेळी त्यांचे शब्द होते की म्हणाले भारतभर आणि भारताच्या बाहेरसुद्धा आम्ही पादुका घेऊन गेलो, पण एकानेही असे उरलेली रक्कम संस्थांकडे आणून दिली नाही. म्हणजे हा एक आमचा ट्रस्ट आहे, म्हणजे लोकांचा विश्वासाचा हे एक भाग आहे. त्यामुळे आम्ही चाचपणी करताना सुद्धा आता आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तर तुमच्यामार्फत मी एक आवाहन करू शकतो सगळ्यांना, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा डॉक्टर्स आहेत, वकील्स आहेत, त्यांना जे काय तुम्ही आमच्यासोबत येऊन काम करायचं आहे, आम्ही कोणाकडे आर्थिक मदत मागत नाही आहोत, त्यांनी येऊन फक्त आमच्याशी संलग्न होऊन आपण हे कार्य कसं नेऊ शकतो त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत.
ट्रस्टचं कार्य म्हणजे नेमकं कधीपासून सुरू होणार आहे किंवा काय?
आता मला वाटतं एक 15-20 दिवसात आपल्याला सर्टिफिकेट येतं आहे आणि त्यानंतर आपण 12Aसाठी पण अप्लाय करतो आहे आणि 18 जीनला थोडं लेट होईल पण ते पण करतो आहे. आणि बाकीच्या कंपन्यांबरोबर सुद्धा आम्ही मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत ते त्यांच्याकडे एक फंड असतो जो ट्रस्टसाठी द्यायचा असतो, त्यांच्याशी सुद्धा बोलणी चालू झाली आहेत. काही बँका असतात त्यांच्याकडे सुद्धा फंड असतो, मग त्यांच्याशी सुद्धा आम्ही बोलणी केली आहेत. तर बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला आहे त्या माध्यमातून. आणि काय
विषय म्हणजे हे सगळं एवढं मोठं उभं करताय, साई भक्त देखील आहात आपण, हे सर्व श्रुत आहे, हे सगळं करण्याची ऊर्जा नेमकी मिळते कुठून? तरी मी तो प्रश्न विचारतो.
साईनमुळे, फक्त साईनमुळे. आणि हे ॲक्च्युली स्वप्न एक 15 वर्षापूर्वी आम्ही ठाण्यावरून शिर्डीला चाललो होतो पायी. त्याच्यात सचिन माडगुते आणि राजन परब हे दोघेजण माझ्यासोबत होते. त्यावेळी त्यांना मी दोन स्वप्न माझी बोलून दाखवली होती. एक साईबाबांचा मोठा उत्सव कणकवलीत करायचा आहे, तो बाबांनी 2017मध्ये करून घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हटलं एक ट्रस्ट बनवायची की जेणेकरून आपण गोरगरिबांसाठी नक्की उपयोगी पडू, म्हणजे कोणाच्यापेक्षा अगोदर आपण तिथे असू.
हेतू आहेत ते सगळे बाबांनी पुरे करून घ्यायचे होते.
आणि ते बाबांनी हळूहळू केलं आहे आणि आता हे मार्गी लागतंय. हे म्हणजे एवढ्या वर्षाचं स्वप्न आहे माझं आणि ते आता हे पूर्ण करायचंच आहे.
ते घेतील पूर्ण करून.
बाबा घेणार, प्रामाणिक इच्छा असली तर बाबा 100% पाठीशी असतात. मला चांगले अनुभव आहेत.